श्री. संत कैकाडी महाराज प्राथमिक शाळेत रंगला बाल आनंद मेळावा. विद्यार्थ्यांमधील व्यावसायिक कौशल्य गुणांना वाव मिळावा तसेच भविष्यातील व्यावसायिक संधींची जाणीव व्हावी याकरिता म्हणून प्रत्येक शाळेत बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केले जाते. मुखेड तालुक्यात असलेल्या तथागत शिक्षण प्रसारक मंडळ निवळीद्वारा संचालित श्री संत कैकाडी महाराज प्राथमिक शाळेत वार शुक्रवार दिनांक 24 जानेवारी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम विद्येचे आराध्य दैवत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या बाल आनंद मेळाव्यात 100 बाल विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यावेळी शालेय अप्रतिम असे समूह नृत्य सादर करीत अंधश्रद्धेला थारा देऊ नये असे नाटक सादर केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष केशव रापतवार, प्रमुख उद्घाटक गंगाधर पाटील, प्रमोद कोठारे, तर प्रमुख पाहुणे शाळेचे संचालक सिद्धांत निवळीकर, नवराष्ट्र माझाचे संपादक सतीश वाघमारे, संगम कोतवाले, सुनील पवार हे व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच शाळेतील मुख्याध्यापक यशवंत अस्वले, सहशिक्षक दिलीप पाटील, मोहम्मद पठाण, अशोक निवडीकर, शेख जमील, एजाज महाडीवाले, सन्मुख विलास नेवडे, गजानन मठदेवरू, इसाक मरसंगे, शिक्षिका दापकेकर संगीता राठोड, नीलाताई वाडीकर, पार्वती यासह शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.